सावरकर जन्मभूमीत गुंजला श्रीरामाचा जयघोष, मंगलाक्षता कलशाची भगूरमध्ये शोभायात्रा संपन्न. श्रीराम जन्मभूमी न्यास अयोध्या यांच्यातर्फे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे जनतेला अक्षतरूपी निमंत्रण दिलं जात आहे. संपूर्ण देशात, राज्यात, जिल्ह्यातील गावागावात अयोध्येतून आलेले अक्षता मंगल कलश वितरित करण्यात आला आहे. त्यातील मंगल कलशाची भव्य शोभायात्रा शुक्रवारी सकाळी अकरा वाजता भगूरमध्ये मोठ्या उत्साही वातावरणात पार पडली. गायकवाड गल्लीतील श्री मारुती मंदिरात कलशाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीराम, श्री लक्ष्मण, श्री हनुमानाची मूर्ती विराजमान असलेल्या रथावर कलश ठेवून त्यांची शोभायात्रा भगूर गावच्या सर्व प्रमुख मिरवणूक मार्गावरून पार पडली. विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताध्यक्ष एकनाथराव शेटे, देविदास वारुंगसे, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रताप गायकवाड, पदाधिकारी प्रसाद आडके, जीवन गायकवाड, मयूर शेटे यांच्या हस्ते रथाचं पूजन व श्रीफळ वाढवून शोभायात्रेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी करण्यात आली. जय श्रीरामाचा नारा देत जयघोष करण्यात आला. शोभायात्रेत हिंदू बांधवांसह रामभक्त तसेच कलशधारी महिला भगिनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येताच छत्रपती शिवराय आणि स्वर्गीय वि दा सावरकरांच्या अर्धपुतळ्याचं पूजन हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर आणि अशोक लोया यांच्या हस्ते करण्यात आले. गावागावात ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत, मंगल कलशाचे पूजन करण्यात आलं. विजयनगरातून शोभायात्रा दुपारी राहुरी दोनवाडे गावच्या दिशेने मार्गस्थ झाली. शोभायात्रेत गणेश निसाळ, शांताराम शेटे, मधुकर कापसे, चंद्रशेखर ओहळ, मृत्युंजय कापसे, निलेश हासे, संदीप शेटे, ललित भदे, विशाल शिरसाट, अनंता कापसे, मंगेश करंजकर, जितेंद्र भवसार, शिवसेनेचे माजी आमदार योगेश घोलप, विक्रम सोनवणे, नितीन करंजकर, प्रमोद घुमरे, महिला भगिनी सौ सरोज गायकवाड, उषा भोर, रुपाली निसाळ, शारदा चौगले, सारिका शेटे, अनिता गावडे, पौर्णिमा मोहिते, सुवर्णा ठाकरे, ज्योती कापसे, निवेदिता रहाणे, सरोज गायकवाड, कामिनी ठाकूर, श्रद्धा शिरसाट आदींसह काकासाहेब देशमुख, सुनील जोरे, प्रमोद शेट्टे, ज्ञानेश्वर गायकवाड, विलास कुलकर्णी, अंबादास पाटील, नारायण अडके, सुनील जाधव आणि असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, K V R news चोवीस तास.